भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. ही बैठक जवळजवळ सव्वा तास चालली. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीबाबत दोघांमध्ये बैठक होती. यावेळी शिवसेनेनं पुन्हा मोहन भागवतांचं नाव पुढे केल्याची चर्चा आहे. या बैठकीतून प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंना वगळलं होतं, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे चर्चेत सहभागी झाले होते. अमित शहांच्या मातोश्री भेटीचा आढावा घेतलाय आमचे असोसिएट एडिटर राहुल जाधव यांनी.
शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची आज भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी भेट घेतली. जवळपास दीड तास मातोश्रीवरती जवळपास दीड तास ही बैठक झाली. मुख्यमंत्री अमित शहा यांच्याबरोबर होते, तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे होते. या चौघांमध्येच बंद खोलीमध्ये चर्चा झाली. पार्श्वभूमी जी होती ती राष्ट्रपती पदाची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेची जी भूमिका असणार आहे ती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे, कारण की जवळपास सव्वा सहा सव्वीस हजार मूल्य असलेली मतं ही शिवसेनेकडे आहे. त्यामुळे एन डी एचा एन डी एचा जो राष्ट्रपती पदाचा जो उमेदवार असेल त्याला जर निवडून यायचा असेल तर शिवसेनेच्या या मतांची खूप गरज भाजपला आहे आणि त्या पार्श्वभूमीवरतीच अमित शहा यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. भेटीमध्ये जी चर्चा झाली, जी माहिती मिळते त्यानुसार शिवसेनेने भाजपसमोर जो प्रस्ताव ठेवला आहे त्याच्यामध्ये सरसंघचालक मोहन भागवत हे राष्ट्रपती पदाचे एन डी एचे उमेदवार असावं असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर रंगनाथन जे आहेत त्यांचंही नाव शिवसेनेने पु पुढे केलेलं आहे. या बैठकीमध्ये ज जरी दीड तास ही बैठक झाली असेल तरी भाजपने कोणताही प्रस्ताव शिवसेनेसमोर ठेवलेला नाही किंवा शिवसेनेला कोणतं आश्वासन भाजपने दिलेलं नाही. मात्र अमित शहा यांनी एक गोष्ट निक्षून सांगितली की एन डी एचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला सर्व घटक पक्षांचा पाठिंबा असावा, तर हा जर पाठिंबा असेल तरच उमेदवार निवडून येऊ शकतो आणि शिवसेनेची महत्त्वाची यामध्ये भूमिका असणार आहे. त्यामुळे शिवसेनेने जो एन डी एचा उमेदवार असेल किंवा जो भाजप उमेदवार पुढे करेल त्याला शिवसेनेने पाठिंबा द्यावा असा प्रस्ताव त्यांच्यासमोर ठेवला, अशी मदतीची हा हाक त्यांच्यासमोर दिली किंवा याचना त्यांच्यासमोर केली असं म्हणायला काही हरकत नाही. मात्र शिवसेनेनं मोहन भागवत यांचं नाव पुढे करून एक वेगळी चाल चाललेली आहे, मात्र त्याला कोणताही सकारात्मक प्रतिसाद भाजपने दिलेला नाही. मात्र एक चाल शिवसेनेकडून खेळली गेली आहे ती म्हणजे मोहन भागवत यांचं नाव पुढे केलं आहे. त्यामुळे आता भाजपच्या समोर एक समस्या निर्माण झाली किंवा भाजपची एक कोंडी झाली की आत्ता काय निर्णय घ्यायचा, एक पेच निर्माण झाला असं म्हणायला काय हरकत नाही आणि त्यातून मार्ग का काढण्याचा प्रयत्न आता भाजपचे पक्षश्रेष्ठी करणार आहेत किंवा त्यांच्यासमोर ह्यातून पेच कसा काढायचा हे त्यांच्यासमोर आता मोठं आव्हान असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुलसह राहुल जाधव, महाराष्ट्र वन, मुंबई.